स्वरा, नाच नाच लवकर नाचा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर आज आपण फायनली स्वराचा मेकओव्हर, स्वराची शाळा आणि डान्स बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे स्वरा खूप हॅपी होती, कारण पहिल्यांदा तिची आई बाबा तिचा डान्स बघायला तिच्या शाळेत गेले होते. तर हा आहे तिचा डान्स, पूर्ण ब्लॉग बघा आणि हो, लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. हॅलो गाईज, तर आता आपल्याला स्वराच्या स्कूलमध्ये प्रोग्रामला जायचं आहे. तर इथं स्वरा मॅडम बसलेल्या आहे. याच्यासाठी मेकअपच्या तयारीसाठी तोंड झाकून ठेवलेला आहे, कारण की तुम्हाला पूर्ण मेकअप झाल्यावर दाखवणार आहे. हा स्वराज ओळखला का तुम्ही स्वराज? तर हे तिचा कथ्थक काय कोणता आहे ग? इंडियन क्लासिकल डान्स आहे तिचा. तर आता मनीषा मॅडम सगळ्यात पहिले तिची हेअरस्टाईल करून देणार आहेत आणि कंटिन्यू आपण मेकअप बघूया तिचा. तर चला, तोपर्यंत मी पण फ्रेश होऊन जाते. काय?
कोणत्या यानं फरशी पुसू?
बाप, एवढ्या मागीच्या शर्टानं फरशी पुसता?
सांग ना.
तो ब्ल्यू छान दिसून राहिला.
हॅलो, तर इथं ना स्वराचा क्लासिकल डान्स होता, म्हणजे 4 ते 5 डान्स एकाच याच्यात होते. आणि ती इथं ती फेस रिव्ह्यू नव्हती करत, ती म्हणत होती मम्मा माझा पूर्ण मेकअप होऊ दे आणि नंतर तू बाकीच्यांना शूट माझा दाखवशील. तर खरंच मनीषा असल्यामुळे खूप मला भरपूर हेल्प झाली. काय झालं?
हे पाय.
गणेशजी, काय आहे हे? मी आता मला सांगा, त्या पोरीची तयारी करून शाळेत जाऊ की आवरत बसू? आ तुमची सूटबूट घालून तयारी झाली की झाला, बायकोले काही पाहायचं काम नाही. आज तर हिरोच दिसून आले बाबा तुम्ही. आणि तर 4-5 सांग बाई, आता हे स्वरा दीदीच्या शाळेत कार्यक्रम आहे ना, काय आहे हा आकात?
नाचू आता सर्व.
शूट चालू आहे. हे बघा आता हा धिंगाणा याचा. सांग, हे पहा तुम्ही, हा पहा त्याचं काय आहे तर मला सांगू नका मनीषा. तर मनीषाने म्हणजे पूर्ण क्लासिकल मेकअप जसा असतो ना तसा स्वराचा पूर्ण मेकअप ती करून देत होती आणि स्वरा खूप हॅपी होती, कारण तुम्हाला माहिती आहे आजपर्यंत स्वराचे प्रोग्राम वगैरे, पेरेंट्स मीटिंग हे सर्व मी एकटीनेच अटेंड केले होते आणि त्यामुळे स्वराही खूप हॅपी होती, जे मी तुम्हाला आधीच्या पण ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. आणि विशेष म्हणजे स्वराची आम्हाला खूप कमाल वाटली की तिने सकाळी उठून आधी नवोदयची एक्झाम पार पाडली. नवोदयची एक्झाम पार पाडल्यानंतर घरी आली आणि मी तिला बोलली थोडासा आराम कर, जेवण कर आणि नंतर आपण तयारी करून शाळेत जाऊया. परंतु स्वराला एवढा आनंद होत होता की तिचा डान्स आहे आणि फर्स्ट टाईम तिचे पप्पा मम्मी म्हणजे तिची पूर्ण फॅमिली तिचा डान्स पाहायला येणार आहे, त्याच्यामुळे ती भरपूर अशी हॅपी होती. आणि माझ्या मुलांच्या आनंदातच आमच्या दोघांचा आनंद सामावलेला आहे. तर इथं आमची फायनली तयारी झालेली आहे.
कसा दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं.
नाकातली नथ घसरून राहिली खाली.
आता आमचा कार्यक्रम होईपर्यंत मला कल्ला खावा लागते मावशीचा.
मी काय सांगते, तिची छोटीशी
अरे यार पाहिजो आणत का आकाश बिचारे.
5 मिनिटं उशिरा जाऊ.
हा ना, कुठं गेलती तर मग मोहिनी काकूकडे गेलती.
काकू
नाही, मोहिनी मम्मीकडे गेलती आणि मोडला माझा पाय. आणतो बिचारे औकात मा मांग पहिलेच काय मा मांग प्रॉब्लेम कमी आहे.
सोप सुपारी थोडस तोंडात
घेतो मी पुढ्या खालून, तू चाल पहिले. गणेशजी.
अरे मॅचिंग झालं आपण.
हो, इनडायरेक्टली मॅचिंग झालं सगळेजण. गणेशजी 10-20 रुपये द्या बरं.
तर स्वराचा मेकअप पूर्ण झालेला आहे, बघू शकता ती कशी दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. नंतर पटापट माझी तयारी मनीषानेच करून दिली, कारण मनीषा असल्यामुळे भरपूर असा हेल्प झालेली आहे. आणि मनीषाला काहीतरी काम होतं आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे मला बरं पण नव्हतं. आणि तिसरं म्हणजे स्वराने खूप म्हणजे खूप रिक्वेस्ट केली मनीषाला की मावशी माझ्या मेकअपला ये, कारण मम्मीला बरं नाही आहे म्हणून, कारण तिला पण शिक्षण वगैरे आहे, त्याच्यामुळे नेहमी नेहमी तिला बोलावणं चांगलं वाटत नाही. परंतु स्वराने रिक्वेस्ट केली आणि मी पण भरपूर रिक्वेस्ट केली, तेव्हा कुठं मनीषा इथं आलेली आहे. आणि आम्ही शेवटी पोहोचलेलो आहे स्वराच्या स्कूलमध्ये. तिथं प्रोग्राम चालू झालेला आहे आणि स्वराचा प्रोग्राम चालू झाल्यानंतर तिच्या फ्रेंड्सला मी भेटलेली आहे. तिच्या फ्रेंड्स आहेत हे जे तिच्या क्लासमध्ये आहे आणि या सर्व मिळून एक त्यांचा म्हणजे 6 ते 7 डान्स होते आणि या सर्व मुलींना तिने हाय वगैरे केल्या, तिच्या ह्या फ्रेंड्स आहे. त्याच्यानंतर म्हणजे जे जोगवा असतो, अजून त्याच्यानंतर भारूड, कीर्तन असे वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक प्रोग्राम तिच्या शाळेवाल्यांनी ठेवलेले होते. आणि नर्सरी, प्ले 1, प्ले 2 हा होतं भारूड होतं जे ह्या मुली करत होत्या आणि ह्या भारूड होते. आणि खूप असं वेगळे वेगळी थीम त्यांनी ठेवली होती, जे आपण संस्कृती विसरत चाललेलो आहोत. जसं भारूड झालं, त्याच्यानंतर कीर्तन झालं, हे कोणीच करत नाही. तर हे सर्व संकल्पना कन्सेप्ट त्यांनी साकारलेल्या होत्या आणि खूप असं वेगळं स्वराच्या स्कूलमध्ये प्रोग्राम असतात. आणि इथं ना स्वराज मला भरपूर असा त्रास देत होता, म्हणजे ऐकतच नव्हता. आणि फायनली थोड्या वेळानं तो ॲटोमॅटिक झोपलेला आहे, कारण घरी त्याची झोपच झाली नव्हती. आणि प्रत्येक आईबाबाला आतुरता असते की माझ्या मुलीचा डान्स कधी येणार, माझ्या मुलीचा डान्स कधी येणार. आणि अशीच आतुरता आमच्या दोघांना तिघांना होती, म्हणजे मनीषा, मला आणि गणेशजीला.
तर इथं ए देश मेरा जे सॉन्ग आहे ना, तर ते मस्तपैकी एक सॉन्ग इथं त्यांनी थीम ठेवली होती की कोणाचा तरी भाऊ असते, कोणीतरी प्रेग्नेंट असते, असं की बाबा तो प्रेग्नेंट असताना बायकोला सोडून जातो, रक्षाबंधनच्या दिवशी भाऊ चालला जातो. आणि फायनली ज्या गोष्टीची मी वाट बघत होती ती गोष्ट आली होती. आणि तुम्हाला सांगते स्वराच्या डान्सच्या वेळेस काय झालं होतं, स्वराच्या ब्लाऊजचे जे मागचे बेल्ट असतात ना ते तुटून गेला होता. आधी तिने एवढा छान डान्स केला होता आणि म्हणजे मन लावून डान्स केला होता. आणि अक्षरशः म्हणजे तिचा डान्स बघताना माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं, कारण फर्स्ट टाईम तिला म्हणजे असं स्टेजवर एवढ्या रूपात, आणि मुली किती लवकर मोठ्या होतात ना, तर मला असं म्हणजे पाहताना कसं तरी वाटत होतं. आणि स्वरा बघा स्टेजवर किती मोठी दिसत आहे, अक्षरशः माझ्या खांद्या एवढी ती झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ऐरणी नैरणी ऐरणी ते जे म्हणजे सॉन्ग आहे ना, देवीचं सॉन्ग, त्या सॉन्गवर स्वराचा डान्स होता. मला सॉरी हा, मी बरोबर म्हणजे वर्ड्स बोललेली नाही, कारण मला सर्दी वगैरे आहे. आणि खूप छान अशी ती स्वरा डान्स करत होती. तर हा जो स्वराचा डान्स आहे तो म्युझिकसहित मी थोड्या वेळाने तिच्याच चॅनलवर अपलोड करणार आहे, कारण तिच्या शाळेवाल्यांची पण अशी रिक्वेस्ट होती. आणि लास्ट टाईम स्वराने बघा देवीचं रूप धारण केलेलं आहे, किती छान ती दिसत आहे. परंतु जेव्हा पुढचा डान्स चालू झाला ना तेव्हा स्वराचे बंद तुटलेले होते आणि तिला काही सुचत नव्हतं की मी डान्स कशी करू, पण तरी पण तिने तो डान्स म्हणजे कंटिन्यू सुरू ठेवला आणि टोकाला दी एंडमध्ये नेला. शेवटी मनीषाने तिला हात दाखवला की तुझं ब्लाऊज काहीच होणार आहे नाही, तू फक्त तुझ्या डान्सवर फोकस कर. आणि अशा पद्धतीने आम्ही तिला थोडंसं प्रोत्साहन केलं आणि तिने ते ऐकलं आणि छान पद्धतीने असा तिने डान्स पार पाडला. आणि त्याच्यानंतर आमचे ॲटोवाले काका आम्हाला घ्यायला आले होते, आम्हाला घरी पण जायचं होतं. तर त्याच्यानंतर मी स्वराला बोलली, सर तुझे कॉस्ट्यूम मी पटापट चेंज करून देते, कारण हे कॉस्ट्यूम शाळेतच ठेवायचे होते. आणि स्वराचा तुम्हाला डान्स कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सांगा. नंतर आम्ही एका रूममध्ये गेलो, सर्व जे कॉस्ट्यूम होते ना ते व्यवस्थितरित्या घडी वगैरे करून स्वराला जे मी ज्वेलरी वगैरे वेअर केली होती ते सर्व काढून ठेवली. आणि एवढ्याचा 2 ते 3 मिनिटाचा डान्स असतो, पण किती आपल्याला करावं लागते.
नाचा स्वरा, नाच नाच लवकर नाचा. नाचा नाचा.
चल स्वरा, चेंज कर. स्वरा घे माया इथून, मी डान्स करून जातो इथून.
आणि अशा पद्धतीने गणेशजीने पण खूप उत्साह दाखवला. स्वरा आणि स्वरासोबत दोघांसोबत डान्स केला. तर त्याच्यानंतर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि रात्रीचे 11 वाजले होते आणि घरात धिंगाणा म्हणाल तर पायरीपासून तर किचनपर्यंत अशी कोणतीच रूम सुटली नव्हतं की तिथे धिंगाणा नव्हता.
नाच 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 नाच.
चल लुक पुक गया, डान्स करायला लागते आपल्याला आता.
आता मी पटकन पॅन्ट बदलतो आणि झोपून जातो. मी नाही जेवत बाप्पा.
किती खाल्लं ते सांग ना पहिले तर, ती काय काय खाल्लं तर.
पप्पान फक्त एवढं.
काय मग मनीषा?
चार्जिंगला लाव ना पहिले मोबाईल.
हे पा मम्मी,
हा नाही आहे माझा मोबाईल दुसऱ्याचा.
तुमचा तर लावा मग, नाही तुम्ही लावतो माझा.
मम्मी पप्पाने.
ते चार्जर आणलं कोण नाही?
तुमचा तुम्हीच तर म्हणे याच्या वेळेस आता जास्त सामान नको आणतो काय नाही.
अरे बापरे, एक मेकअप किट कमी आणायला लागत होती किंवा एक साडी ड्रेस कमी आणायला लागत होता.
साडी ड्रेसही कमीच आणली यावेळेस.
दे माझा मोबाईल, मी चार्जिंगला लावतो. पसारा बघा आमच्या इथे किती आहे.
याचा ताल
आणि हे आहेत गणेश धार्डीकर जे ब्ल्यू ड्रेसमध्ये आहेत.
याचा ड्रेस याचा चालतं बा.
हा कसा दिसत आहे पोरगा जादू, हे नक्कीच सांगा.
ए इकडे.
हे आवरायचं आहे आता आपल्याला पटापट पटापट.
आणि नंतर सगळ्यात अगोदर मनीषा आणि मी आम्ही काय केलं, जो पसारा झालेला होता ना तो सर्व आवरून ठेवला. ज्वेलरी आवरून ठेवली, कपडे आवरून ठेवले. आणि गणेशजीने सगळ्यात अगोदर बेड टाकला आणि बेड टाकल्यानंतर त्यांनी स्वराला झोपवून दिलं. आणि स्वराचे पाय डोकं खूप दुखत होतं, कारण साहजिक आहे सकाळपासून उठली होती. आधी नवोदयची एक्झाम दिली, त्याच्यानंतर म्हणजे डान्स केला. चला या जेवण करायला.
खाना खाने के लिए आ जाओ, जिगनी के लिए.
गणपती महाराज की.
स्वरा बघा किती थकली, स्वरा झोपलेली आहे. कारण स्वराने ना स्कूलमध्ये मस्त पावभाजी, ते आलूचं काय असते ते, अजून काय हो, पॉपकॉर्न, बम खाल्लं तिनं शाळेत.
पैटीज बम खाया उसने बम.
तर हा एक शाकाहारी माणूस जागी आहे जेवण करायला.
थोडासा.
गणेशजी काय मग काय म्हणता, कसा गेला आजचा दिवस मुलीच्या शाळेतला?
चांगलं आहे.
हा इकडे पाना,
जेवू दे ना पहिले, मला भूक लागली ना.
भूक लागली का? बरं बरं. तुमचं काही मत आहे का कांचन मॅडम?
कांचन
नाही, मनीषा मॅडम.
कांचन कुठून आणली नवीन?
अगं माझी मैत्रीण आहे ग, तिची आठवण आली आज मला.
हो छान वाटलं तर जेवण करत हो, जेवतो आता, झोपतो
हां जेवण कर पहिले, हा तुलाही भूक लागली मला माहिती आहे. या मग तुम्ही पण आता, आम्ही खिचडी वगैरे गरमागरम जेवण करतो आता.
मी नाही.
बाय बाय, या तुम्ही पण जेवायला.
Bye bye.
तुम्ही या जेवण करायला. तर अशा काही स्वराच्या शाळेतील आठवणी आहे. थोड्या वेळाने मी तिच्याच चॅनलवरती आपण अपलोड करणार आहे. तर स्वरा कशी दिसत आहे त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि हा व्हिडिओ याच्यासाठी की ती मोठी झाल्यावर नंतरसुद्धा तिच्या आठवणी ती बघू शकणार आहे. आणि बघा स्वरा किती सुंदर दिसणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.